हरिभक्त परायण ज्योतिताई धनाडे ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, ते आपल्या गावचे सरपंचताई, सरपंचताईचे पतीनंतर ज्ञानेश्वर उपसरपंच, गावकरी मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला 3-4 दिवसापूर्वी ज्ञानेश्वरचा निरोप आला की तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही धनाडेताईचं प्रबोधन या ठिकाणी ठेवलेलं आहे. खरं तर गेल्या 8 दिवसापासून त्या तुम्हाला प्रबोधन करतात आणि त्यातून त्यांनी तुम्हाला मंत्रमुग्ध केलेलं आहे. आता माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणल्यावर खरं तर तुमच्यासाठी नवीन गोष्ट आहे की मी कधी वाढदिवस साजराच करत नाही. कारण जेव्हा आम्ही जन्माला आलो तेव्हा आमचा जन्म किती तारखेला झाला हे लिहिणारं गावात कोणीच नव्हतं. कारण कुटुंबामध्ये शिकलेला पहिला माणूस मी. आणि गावात एक शिक्षक असायचा. काही गावात जर पत्र आलं तर त्या शिक्षकाकडून वाचून घ्यायचं. अशा प्रकारच्या कुटुंबात मी जन्म घेतला. खरं म्हणजे कुटुंबाला आमच्या फक्त पंढरीचा विठोबा, राजूरचा गणपती आणि दाभाडीचा बाजाराशिवाय काही माहीत नव्हतं. परंतु मला शाळेत टाकलं आणि टाकताना जी काही एखादी तारीख टाकावं लागते ती टाकल्या गेली. ती तारीख आहे 18 मार्च. आता वाढदिवस साजरा करण्याची पद्धत नव्हती. हे बनशी आटोळे, मसूद, खरात मामा हे आमचे क्लासमेट आहेत. आम्ही कधीच वाढदिवस साजरा नाही केला. पण खासदार आमदार झाल्याच्या बाद कार्यकर्त्यामध्ये उत्साह असतो की आपल्या नेत्याला आपण लोकांच्या पुढे उभं केलं पाहिजे, लोकांच्या पुढे त्यांचं गुणगान केलं पाहिजे. या कल्पनेतून काही दिवसांना वाढदिवस साजरा व्हायला लागला. पण मी कधीही वाढदिवसाला कधी हजर राहिलो नाही. मग तुम्ही म्हणता आज कसे काय आले? भास्करनं मला काल निरोप दिला की गावाच्या तर्फे या ठिकाणी सगळं या कार्यक्रम ठेवलेला आहे. आता आम्ही तर लोभी माणसं आहे. गाव जेव्हा सगळं एकत्र येतं आणि अशा प्रकारचा कार्यक्रम करतं तर आपण जायला पाहिजे, म्हणून मी आता इथं आलो. आता 1 वाजता बरंदळा लोखंडेला पुन्हा हनुमानाची जयंती आहे आज, मला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि रात्री 4 वाजता सकाळी मी पुण्याहून आलो. आणि त्यामुळं लोकप्रतिनिधीच्या पाठीमागं हे सतत चालू असतं.
पण वाढदिवस साजरा करायचा नंतर माझ्याही मनात यायला लागलं मग की कधी जरी जन्म झाला तर आपणही केला पाहिजे, पण तो खरा दिवस तर असला पाहिजे. मग चौथीपर्यंतची शाळा होती आमच्या गावात, तर मी त्या शाळेत गेलो आणि ती टीशी पाहिली की माझा जन्मतारीख काय टाकलेली आहे. ती जन्मतारीख काढली. आमच्या गावात चौथी लोक शाळा होती म्हणून मग पाचवीला मामाच्या गावाला ठेवलं मला. तर तिथलची टीशी पाहायला गेलो की आपली जन्मतारीख इथं काय, तिथं वेगळीच तारीख निघली. तिथून मग मी जालन्याला आलो, तिथं पाहिली, तिथं तिसरीच तारीख निघली. आणि त्याच्यामुळे लक्षात आलं की आपल्याबद्दलचा खेळ नाही आहे, जन्म कधी होईल हे नक्की सांगता येत नाही. मग काही दिवस होत राहिलं, आम्ही आपलं गैरहजर जर राहिलं तर कार्यकर्ते येतात. एक दिवस आमच्या आईला मी विचारलं, आई सांगू शकते नक्की काय येतं, त्या आता अंगठे बाजार होत्या. मला जन्मदिवस वगैरे आता पहिलं नव्हतं, पण आता साजरे व्हायला लागले, मी आमदार झालो, मी खासदार झालो, तर नक्की माझा जन्म काही सांगता येईल का तुला कधी होईल? तर ते मग श्रावण महिन्यामध्ये इतक्या इतक्या दिवसात झाला म्हणे. आता बघा, श्रावण महिना कुठं आणि मार्च महिना कुठं, मग आता कोणतं करायचं? आणि त्याच्यामुळं राजकारणात असल्यामुळे ह्या घटना माणसाला घडतात, त्याला सामोरं जावं लागतं. आता मी उद्या माझा वाढदिवस आहे, माझ्या मूळ कार्यक्रमात बदल नाही केला. मी एका शाळेला भेट आहे सकाळी, म्हणजे ठरलेली भेट आहे की जन्मदिवसाची नाही आहे. एका ठिकाणी बैलपटाचं उद्घाटन आहे. मी आपलं फिरत राहणार, ज्याला यायचं माझ्या मागं पळत राहणार बैलासारखं, आम्ही एकमेकांमागं. त्यामुळे मी आज माझा वाढदिवस आहे, मी एका ठिकाणी बसलो आणि हार तुरे स्वीकारतो असं माझ्या नशिबात कधी आलंच नाही. आता ज्ञानेश्वरनं आणलं नशिबात मोठाच हार, ते तुझ्यामुळं आलं बाई. त्यामुळे मी तुमच्या या स्वागताचा स्वीकार करतो आणि ज्योतिताई तुमचे आभार व्यक्त करतो की 7 दिवस या सनातन धर्मावर चारही बाजूंना आता हल्ले होत आहेत आणि अशा काळात तुमच्यासारख्या महिला भगिनी येऊन आमच्या या गावावर किंवा या परिसरावर अशा प्रकारचं प्रबोधन करून हिंदू धर्माला जागृत करण्याचं काम तुम्ही करता, याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आत्ता कुंभ झाला आहे, बनारसला कुंभ झाला आहे. जवळपास 60 कोटी 66 कोटी लोकांनी कुंभाचं दर्शन घेतलंय. याचा अर्थ आपला देश खऱ्या अर्थानं हिंदुत्वाच्या दिशेनं नाही तर हिंदुत्वच आहे, पण ते जागृत करण्याचं काम जी कोणी मंडळी करते त्यापैकी एक ज्योतिताई आहे. अशा कार्यक्रमाला जाणून बुजून मुद्दामहून आपण उपस्थित राहिलं पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि जे त्यांनी आता 8 दिवस कथन केलं त्याचं अनुसरण आपण केलं पाहिजे, एवढंच मी आपल्याला आजच्या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आपले आभार मानून माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद दादा.